viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे वालोर, मिरची वालोरची भाजी करणार आहे. त्यासाठी कढई ठेवले, त्यात आपण जिरं छान तडतडलं की त्यात 2 बारीक चिरलेले कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट टाकूया. तर कांदा छान भाजून झाला आहे, त्यातच एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया, धना पावडर, हळद, गरम मसाला, लाल तिखट. तर टोमॅटो गिर होईपर्यंत मसाला भाजून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. तर मसाला व्यवस्थित असा भाजून घेतला आहे. त्यात मिरची वालोर आणि बटाटा आहे तो सुद्धा टाकूया धुवून. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. आपण वाफेवर भाजी करणार आहे, तर बारीक गॅस करून आपण झाकण ठेवून घेऊया. 5 मिनटं झालेत. तर पाच पाच मिनटं झाले की असं व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खाली कढईला चिटकत नाही भाजी. परत 5 मिनटं झाकण ठेवूया. दाणा अजून व्यवस्थित शिजलं नाही, परत 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झाले, बघूया आपण. तर दाणा शिजत आल्यात, जरा असंच 5 मिनटं अजून झाकण ठेवून घेऊया, म्हणजे व्यवस्थित असे शिजतील.
तर छानपैकी भाजी शिजून रेडी झाले. त्याला भाकरीसोबत कशा संग खाल्लं तरी छान लागतं. ते एकदा नक्की ट्राय करून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.